महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांचे पुत्र जय यांच्या लग्नाच्या बातमीची चर्चा राजकीय सामाजिक वर्तुळात सुरू झाली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर फॅमिली फोटो शेअर करून या लग्नाची बातमी दिली. जय पवार बोहल्यावर चढतायत खरं, पण अजितदादांची होणारी सून आहे तरी कोण? जय पवारांना कुठलं स्थळ आलंय असे प्रश्न कित्येकांना पडले. चला तर मग पाहूया अजितदादांची होणारी सून नेमकी कोण आहे. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. मिळालेल्या माहितीनुसार येत्या दहा एप्रिल रोजी जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा साखरपुडा पुण्यात पार पडणार आहे. ऋतुजा पाटील आणि जय पवार यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar आणि प्रतिभाताई पवार यांची गुरुवारी सायंकाळी पुणे येथे भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्यावेळी पवार कुटुंबातील अनेक लोक उपस्थित होते आणि मग नवरदेवाच्या आत्या सुप्रिया सुळेंनी या क्षणांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले. अजितदादांचे व्याही म्हणजे जय पवारांचे होणारे सासरे प्रवीण पाटील हे इलेव्हन्थ एज कन्सल्टिंग ग्रुपचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणूनही त्यांनी काम केले. रिलायन्स कम्युनिकेशनचे सरव्यवस्थापक, M I T world peace युनिव्हर्सिटीचे वरिष्ठ संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, स्टारकेन स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक, हिरो सायकलचे अध्यक्ष, सिम्बोसिस इन्स्टिट्यूटचे सल्लागार मंडळाचे सदस्य अशा विविध पदांवर त्यांनी काम पाहिलंय. प्रवीण पाटील यांच्या पत्नी म्हणजे जय पवार यांच्या सासू सौ पल्लवी पाटील या फलटण तालुक्यातील सहकार महर्षी दिवंगत हनुमंतराव पवार यांच्या कन्या होत. हनुमंतराव पवार हे फलटण तालुक्याच्या पूर्व भागातील पवारवाडी म्हणजेच आसू या गावचे सुपुत्र. तालुक्यात सहकाराचा पाया मजबूत करण्यासाठी सुमारे चाळीस वर्षांपूर्वी त्यांनी अथक प्रयत्न केले. साखर कारखाना, दूध संघ, ग्रामपंचायत, खरेदी विक्री संघ, श्रीराम बाजार, शिवनेरी कुक्कुटपालन संस्था अशा विविध संस्था त्यांनी सुरू केल्या. श्रीराम साखर कारखान्याचे अध्यक्ष असताना त्यांनी सिंचनासाठी मोठं काम केलं. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्यासह बड्या राजकीय नेत्यांशी त्यांचे निकटचे संबंध होते. अजितदादा पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांची होणारी सून ऋतुजा ही हनुमंतराव पवार यांची नात म्हणजे त्यांच्या मुलीची मुलगी होय. थोडक्यात सहकाराशी निकटचा संबंध असणाऱ्या पवार घराण्याची सोयरीक ही सहकार आणि उद्योग व्यवसायाशी संबंधित असलेल्या कुटुंबाशीच होत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा विधानसभा रणधुमाळीनंतर नवीन सरकार स्थापनेत व्यस्त होते, पण आता त्यातून उसंत काढत लेकाच्या लग्नासाठी अजितदादा ही सज्ज असलेले दिसतात. पवार कुटुंबात बऱ्याच काळानं लग्न सोहळा असल्यानं आता सगळे पवार कुटुंबीय या निमित्तानं एकत्र येणार असल्यानं आनंदी सोहळ्याची रंगत वाढणार हे निश्चित.